Breastfeeding म्हणजे आई आणि बाळाचं एक सोलफुल कनेक्शन. आपले ब्रेस्ट जे आहेत ते आपल्या हार्टच्या म्हणजे अनाहत चक्राच्या जवळ असतात. त्यामुळे आपल्या बाळाचं आणि आईचं एक सोलफुल कनेक्शन होतं. जेव्हा मी ओमला ब्रेस्ट फिडिंग करत होते तेव्हा मला आठवते काही कामानिमित्त जर मी ओमपासून लांब गेले, हार्डली अर्धा तासासाठी तरी मी बाहेर गेले आणि त्यावेळेला जो ओम उठतोय त्याला भूक लागते तर माझ्या छातीस म्हणजे ब्रेस्टमधून कळा यायच्या, म्हणजेच ब्रेस्ट मिल्क सिक्रेट व्हायला सुरुवात व्हायची. मला ते एवढं मॅजिकल वाटलेलं की मी आणि ओम खूप लांब आहोत तरीही माझ्या शरीराला कळतं की माझ्या बाळाला कधी भूक लागते. किती मॅजिकल आहे ना हे. हे ब्रेस्ट मिल्क आपल्या बाळासाठी एक अमृताप्रमाणे आहे आणि आता रिसर्चनुसार सुद्धा ते प्रूव्ह झालं आहे की ब्रेस्ट फिडिंग हे मुळे बाळाला कम्प्लीट नरिशमेंट मिळते आणि त्यासोबतच जे मॉम्स ब्रेस्ट फिडिंग करतायत किंवा ब्रेस्ट फिडिंगमुळे जो मोर्टॅलिटीचा रेट आहे तो सुद्धा कमी झालेला आहे. ब्रेस्ट फिडिंग करताना जे फर्स्ट मिल्क येतं ते बाळासाठी लाईफ लाँग इम्युनिटी प्रोव्हाइड करतं. सो त्यासाठी ते फर्स्ट मिल्क आहे ते खूपच इम्पॉर्टंट आहे. सो जे ब्रेस्ट मिल्क आहे, आईचं जे स्तन्य आहे ते कसं असलं पाहिजे, तर ह्यासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलं की ते स्तन्य आहे ते पांढरं शुभ्र असलं पाहिजे, त्याला स्पेसिफिक कुठला ऑर्डर नसला पाहिजे, कुठला वास नसला पाहिजे किंवा तेव्हा ते पाण्यात टाकतो तेव्हा ते पाण्यात सरळपणे विरघळलं पाहिजे, त्यामधून कुठल्याही प्रकारचा फेस येता कामा नये. सो हे ब्रेस्ट फिडिंग जे आपण करतोय त्यासाठी आपलं भारत सरकारसुद्धा मा म्हणजेच मदर ॲब्सोल्यूट अफेक्शन हे कॅम्पेन ब्रेस्ट फिडिंगसाठी लॉन्च करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मदर्स ज्या आहेत ते आपल्या बाळाला ब्रेस्ट फिडिंग करतील. सो या ब्रेस्ट फिडिंगची सुरुवात कशी करायची, तर जेव्हा आपली Delivery होते तेव्हा इमिजिएटली आईच्या स्किन टू स्किन जो कॉन्टॅक्ट आहे तो बाळाला दिला पाहिजे. म्हणजे Delivery झाल्या झाल्या आपल्या लॅप्सवर त्या बाळाला ठेवलं पाहिजे. तेव्हा ते नॅचरल इन्स्टिंक्ट असते की बाळ बरोबर आपल्या निपल्सच्या जवळ जातं आणि त्याची ती नॅचरल इन्स्टिंक्ट असते सक करण्याची, ती आपोआप त्याला मिळते. जशी तुमची Delivery होईल तेवढ्या जेवढ्या लवकर बाळाला ब्रेस्टच्या जवळ घेता जाता येईल तेवढं घेऊन जायचं, म्हणजे ते नॅचरल इन्स्टिंक्ट बाळाचे लॉस होत नाही. सो हे जे ब्रेस्ट मिल्क आहे, स्तन्य आहे, त्याला आपण अमृत म्हणतो. सो ते अमृत व्यवस्थित राहावं, कारण हे जे अमृत आहे ते जे आई अन्न खाते त्याचा जो आहार रस आहे म्हणजेच त्यातलं जे मॅक्झिमम नरिशमेंट आहे ते बाळाला मिळते. सो ते नरिशमेंट मिळण्यासाठी आईचा आहार योग्य असणं खूप गरजेचं आहे. सो तो आहारामध्ये आपल्याला मेथी, जिरं ह्यासारखे स्पायसेस इन्क्लूड केले पाहिजे. त्यात हळदसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे की जे स्तन्याचं जे आरोग्य आहे ते उत्तम ठेवतं. त्यासोबतच तुम्ही वेगवेगळे जे आपण लाडू खातो म्हणजे राजगिराचे लाडू आहेत किंवा मेथी, सुंठ, खोबरं, गूळ ह्यापासून केलेले लाडू, अळीवपासून बनवलेले लाडू, ह्याच्यामध्ये आयर्न आहे, व्हिटॅमिन ए आहे, कॅल्शियम आहे, ज्यामुळे या काळात आईची जी झीज होत असते तीसुद्धा भरून निघते.
त्यासोबतच सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या शेवग्याच्या शेंगा, ज्या मोठ्या शेंगा येतात त्याची तुम्ही भाजी करून त्या बाळंतिणीला देऊ शकता. त्यासोबतच त्याचं सूपसुद्धा केलं जातं आणि त्या शेवग्याच्या शेंगांची जी पानं आहेत त्याचीसुद्धा भाजी बाळंतिणींना देणं विशेष इम्पॉर्टंट आहे. त्यासाठीच आपल्या गावागावामध्ये जो पाचवीचा सण असतो, बाळ जन्माला आल्यानंतर जो पाचवीचं फंक्शन असतं, त्या फंक्शनमध्ये नैवेद्याला त्या सटवी देवीला आवर्जून ही भाजी दिली जाते. सो ती भाजी त्या महिलेसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न खूप जास्त प्रमाणात असतो. सो ते तुम्ही ते डेली तुमच्या जेवणात ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही जो आहार घेताय हा गरम आणि ताजा असला पाहिजे, तो पचायला हलका असला पाहिजे. त्याचबरोबर कुठले पदार्थ खायचे नाही, तर ऑब्व्हियसली जे शिळे पदार्थ आहेत ते त्या बाळंतिणीने नाही खाल्ले पाहिजे. त्यासोबतच जे पदार्थ पचायला खूप जास्त जड आहेत, ज्याच्यामुळे गॅसेस होऊ शकतात, जसं की मुळ्याची भाजी आहे ज्याच्यामुळे गॅसेस होतात, किंवा ज्या वेगवेगळ्या शेंगा आहेत, राजम्याची भाजी आहे, मैद्याचे पदार्थ आहेत, तर हे पदार्थ ज्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन होईल असे पदार्थ अवॉइड केले पाहिजे. सो तुम्ही जास्तीत जास्त सुपाचं प्रमाण तुमच्या डाएटमध्ये ठेवा. त्याचबरोबर तुम्ही दूध घेऊ शकता, दुधासोबतच तुम्ही शतावरी कल्प घेऊ शकता, सिंगाड्याचे जे सत्व आहे ते घेऊ शकता, ज्यामुळे तुमच्या दुधाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित राहील आणि तुम्हाला आणि तुमच्या बाळाला नरिशमेंटसुद्धा मिळेल. आणि ब्रेस्ट फिडिंगचा अजून एक बेस्ट जो फायदा आईला होतो तो म्हणजे ब्रेस्ट कॅन्सरचे चान्सेस खूप कमी होतात. आयडियली 6 महिने बाळाला ब्रेस्ट फिडिंग केलं पाहिजे, पण तुम्ही 1.5 वर्षापर्यंत करू शकता आणि लाईफ लाँग आईचा आणि बाळाचा जो बॉन्ड आहे तो बनायला मदत होते. सो तुम्ही सुद्धा जर आता प्रेग्नेंट असाल तर ब्रेस्ट फिडिंग नक्की करा. ब्रेस्ट फिडिंगसाठी एक पिलो मिळते, सो ती पिलो तुम्ही यूज करू शकता, ज्यामुळे तुमची बॅक जी आहे ती राऊंडेड न राहता बॅकला एक छान सपोर्ट मिळेल. आणि या ब्रेस्ट फिडिंगच्या जर्नीमध्ये किंवा आफ्टर डिलिव्हरी आपले मूड स्विंगसुद्धा खूप जास्त होत असतात, आपले हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात आणि ते बॅलन्स करण्यासाठी सिम्पल योगिक प्रॅक्टिसेस, प्राणायाम, ओंकार चॅन्टिंग ह्याची तुम्हाला मदत होऊ शकते, जेणेकरून तुम्ही मेंटली रिलॅक्स राहाल. कारण आई जर मेंटली रिलॅक्स नसेल, मी पहिल्यांदाच सांगितलं, it's a soul to soul connection, हे आपल्या हार्टच्या जवळचं आहे. सो तुमचा हार्ट डिस्टर्ब असेल तर परत ब्रेस्ट फिडिंग जे आहे ते डिस्टर्ब होऊ शकतं, कारण स्ट्रेस हार्मोनमुळे आपले जे पिट्युटरी ग्लँड आहेत ते डिस्टर्ब होतात, त्यामुळे दुधाचं प्रमाण कमी होऊ शकतं. सो ते अवॉइड करण्यासाठी तुम्ही रेग्युलर बेसिसवर छान योगिक फ्लो करू शकता. जर तुम्हाला हा योगिक फ्लो कुठला करायचा की बाबा नुकतीच Delivery झाल्यावर आपण कुठली योगासनं केली पाहिजे हे जाणून घ्यायचं असेल, सो that मी तो फ्लो तुमच्यासाठी बनवेन आणि लवकरच अपलोड करेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मदत होईल.